हॅलो फ्रेंड्स, तुमचं वृषाली किचन किंगडममध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बटाट्याचा वडा, उपवासाचा वडा आहे. आपण साबुदाणा वडा नेहमी खातो, आज बनवणार आहे बटाट्याचा वडा. चला तर बनवूया. उपवासाचा बटाटा वडा तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य: उकडलेला बटाटा, मीठ, लिंबूचा रस आणि भगरचं पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि हिरवा ठेचा. आपण कढई ठेवलेली आहे गॅ गॅसवर, त्यामुळे टाकणार आहे तेल. तुम्ही याच्यामध्ये जिरं आणि कोथिंबीर टाकू शकता, पण आमच्याकडे खात नाही तर तुम्ही मी स्किप केलेलं आहे, तुम्ही टाकलं तरी चालेल. याच्यामध्ये टाकणार आहे आपण हिरवी मिरचीचा गोळा. आणि मॅश करून घेतलेला बटाटा. यामध्ये टाकणार आहे आपण चवीप्रमाणे मीठ आणि लिंबूचा रस. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि ही आपल्याला बटाट्याची चटणी थंड करून घ्यायची आहे. ही भाजी आपण आता काढून घ्यायची आहे, थंड करण्यासाठी ठेवायची आहे. नंतर याचे आपल्याला गोल गोल वडे तयार करायचे आहे. ही आपली बटाट्याची चटणी थंड झालेली आहे, तर आपण याचे छोटे छोटे गोल गोळे तयार करून घेऊया अशा प्रकारे. हे बघा हे बघा मी अशा प्रकारे गोल गोल करून सर्व वडे तयार केलेले आहे. इकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे वडे तळण्यासाठी. बटाटे वडे तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे भगरीचं पीठ घेतलेलं आहे मी, पेस्ट तयार करणार आहे आता. याच्यामध्ये टाकणार आहे मीठ, याच्यामध्ये टाकणार आहे आपण रंग येण्यासाठी थोडंसं लाल तिखट आणि थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आपल्याला.
जास्त पातळ करायचं नाही आहे आपल्याला, हे ठीकच ठेवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे झालेलं आहे. जास्त पातळ नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे. आता आपल्याला एक एक करून याच्यामध्ये वडा टाकायचा आहे आणि आपल्याला चमच्यानेच तेलामध्ये सोडायचं आहे. चमच्याने सोडल्याने काय होणार आहे, तो तुटणार नाही आहे. आणि मीडियम गॅसवर हा तळून घ्यायचे आहेत आपल्याला वडे. हे बघा, अशा प्रकारे मी वडे टाकून घेतलेले आहे. याला हलवायचं नाही आहे आपल्याला, जो वर हे वर येत नाही आहे. हे भगरीचं पीठ असल्यामुळे चिटकतात खाली थोडे थोडे. हे बघा, हे वडे आपण तयार करून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत. हे बघा, आपले वडे किती छान झालेले आहेत. तुम्ही हे एक, एक वेळ नक्की घरी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाले म्हणून. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी जी व्हिडिओ आहे त्याची अपडेट तुमच्या मोबाईलवर येणार आहे.